प्रणाम. कधीकधी आपल्याला मनोमन जाणवतं की आपण स्वतःपासून फार दूर गेलेलो आहोत. म्हणजे बाहेरच्या जगात वावरत असताना आपण एक रूप घेऊन वावरत असतो आणि आपल्या आत काहीतरी वेगळंच सुरू असतं. नकळतपणे आपली दोन रूपं झालेली असतात, एक बाहेरचं आणि एक आतलं. जेव्हा ही दोन रूपं फार वेगळी होतात, म्हणजे त्यांच्यामध्ये एक खूप मोठा गॅप, एक प्रकारे एक दरी तयार होते, तेव्हा आपल्या मनात सतत चालणारी एक अस्वस्थता, अस्थिरता निर्माण होते. ह्या आतल्या आणि बाहेरच्या दोन रूपांमध्ये तयार झालेला हा जो गॅप आहे, ही जी दरी आहे, ती हळूहळू कमी करत जाणं म्हणजे स्वतःशी प्रामाणिक राहणं. बाहेरच्या जगासाठी आपण काय आहोत आणि आपल्या आतून आपल्याला खरोखर काय वाटतंय हे जास्तीत जास्त जुळत गेलं की आपल्या जीवनात एक नैसर्गिक सहजता येते. आपल्याला आपल्यात कुठलाही दिखावा राहत नाही. आपण खरेपणाने जगायला लागतो. पण आपल्याला माहीत आहे आणि आपला असा अनुभव पण आहे की हे वाटतं तितकं सहज आणि सोपं नसतं. बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या मनातून न वाटणाऱ्या गोष्टीसुद्धा कराव्या लागतात. समोरच्या व्यक्तीला खुश करण्यासाठी किंवा ती व्यक्ती नाराज होऊ नये म्हणून आपल्याला तसं करावं लागतं. पण असं करत असताना हळूहळू आपण स्वतःचा एक भाग हरवून बसतो. असं करत असताना आपली ओळख हळूहळू धूसर व्हायला लागते आणि आपण स्वतःपासून दूर जायला लागतो. अशा वेळी थोडं थांबून आपण स्वतःला विचारायला हवं की आपण जे बोलतो, जे वागतो ते खरंच आपल्या आतून येतं आहे का? आपल्याला खरोखर तसं वाटतंय का, की फक्त परिस्थिती आणि इतरांच्या अपेक्षांशी आपण स्वतःला जुळवून घेतोय? आणि असं स्वतःला विचारणं हे दोष शोधण्यासाठी नाही, तर स्वतःला अधिक ओळखण्यासाठी आहे. आणि ह्यात चुकीचं काहीच नाही. आपण सगळेच अपूर्ण आहोत, आपण सगळेच शिकतोय. पण मग असं करायचं तर प्रश्न पडतो की आपण जर खरं बोललो, म्हणजे आपल्याला मनातून जे वाटतंय ते जर बोललो तर लोक काय म्हणतील? आपण जर असं वागलो तर समोरची व्यक्ती नाराज होईल आणि असं वाटणं स्वाभाविक पण आहे.
पण ह्या ठिकाणी आपण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की जेव्हा आपण स्वतःशी प्रामाणिक राहतो तेव्हा आपल्या आतली शांतता वाढते. बाहेरचं जग आपल्याला अधिक स्पष्ट दिसायला लागतं आणि आपल्या वागण्या बोलण्यात थोडं प्रेम, थोडी सौम्यता, थोडी नम्रता यायला लागते. आणि असं प्रेम, सौम्यता आणि नम्रता असली की आपल्या वागण्या बोलण्याचा चुकीचा परिणाम होत नाही. हा प्रामाणिकपणा म्हणजे कठोरपणा नाही, तर तो म्हणजे स्वतःकडे प्रेमाने, सौम्य नजरेने पाहणं आहे. आपल्यातले दोष, भीती, अपूर्णता ह्या गोष्टी अगदी नैसर्गिक मानवीय गोष्टी आहेत, त्यात चुकीचं काहीच नाही. त्यामुळे त्यांच्याबद्दल कुठलाही अपराधभाव ठेवायचा नसतो. उलट त्यांना न झाकता, न दडवता त्यांच्याकडे शांत नजरेने जर आपण पाहिलं तर त्याच गोष्टी आपल्याला शिकवायला लागतात आणि आपल्याला आतून अधिक प्रगल्भ बनवतात. कधीकधी आध्यात्मिक जीवन जगत असतानासुद्धा असंच आपण स्वतःपासून दूर जातो. आपण आध्यात्मिक जीवन जगतो म्हणून आपल्याला कशाबद्दलही काहीही वाटायला नको किंवा आपण नेहमी शांतच राहायला हवं अशी काहीतरी आपली समजूत झालेली असते. पण आपल्या आत बरीच हालचाल सुरू असते. कधी वेदना, कधी गोंधळ, तर कधी कसली तरी ओढ, असं सगळं सुरू असतं. तर ह्या ठिकाणीसुद्धा आपण तीच गोष्ट लक्षात घ्यायला हवी की असं होणं चुकीचं नाही, ते अगदी नैसर्गिक मानवीय आहे. तेव्हा त्याच्याविषयीसुद्धा कुठलाही अपराधभाव न ठेवता आपण प्रामाणिकपणे जर त्याच्याकडे पाहिलं तर त्याच गोष्टी आपली साधना अधिक परिपक्व करतात. असं आपलं आतलं आणि बाहेरचं रूप एक व्हायला लागलं की हे प्रामाणिक रूपच आपलं मूल्य, आपलं तत्त्व बनायला लागतं. हे प्रामाणिक रूपच आपलं प्रिन्सिपल, आपली कोअर व्हॅल्यू, आपलं ट्रूथ बनायला लागतं. मग ही प्रामाणिकता नुसती आपल्या आतली एक भावना म्हणून राहत नाही, तर ती आपल्या दैनंदिन जीवनातही प्रकट व्हायला लागते. जेव्हा आपण आपल्या ह्या मूल्यानुसार, ह्या कोअर व्हॅल्यूनुसार म्हणजे प्रामाणिकपणे जगायला लागतो तेव्हा निर्णय घेणं सोपं होतं. मग परिस्थिती बदलली तरी आपला पाया तसाच पक्का मजबूत राहतो.
जेव्हा आपण आपल्या भावना, आपलं मन प्रामाणिकपणे पण सौम्यतेने, प्रेमाने आणि नम्रतेने व्यक्त करतो, तेव्हा आपल्या नात्यांमध्ये सुद्धा खरेपणा येतो. खरं बोलायचं, सांगायचं, पण ते कसं, तर प्रेमाने, सौम्यतेने आणि नम्रतेने. या संदर्भात श्री शारदादेवी म्हणत की शब्दांनीसुद्धा कुणाला दुखवू नये. सत्य असलं म्हणून काय झालं, ते जर अप्रिय असेल तर अनावश्यक तेथे सांगू नये. कठोरपणे बोलण्याची सवय लागली की माणसाचा स्वभावच कठोर बनतो. वाणीवर ताबा नसला की माणसाचं शहाणपण देखील लोप पावतं. असंच श्री रामकृष्णसुद्धा म्हणत की एखाद्या अपंग माणसाला तू अपंग कसा झालास हे देखील विचारू नये, कारण सत्य असलं तरी ते अप्रिय आहे. अशी साधी पण सखोल प्रामाणिकता आपल्याला आणि इतरांनाही आपल्या दुहेरी रूपातून मोकळं करते. हळूहळू आपण दिखावा आणि मुखवटे सोडायला शिकतो. परिपूर्ण दिसायचा प्रयत्न न करता आपण आपल्या अपूर्णतेसह जगायला शिकतो. आपल्याला आपण जे नाही ते दाखवण्याची गरज राहत नाही आणि अशा साधेपणातूनच आपल्यात एक नैसर्गिक आत्मविश्वास निर्माण होतो. आपण आपल्या स्वभावाशी सुसंगत असलेले निर्णय घ्यायला लागतो. म्हणजे आपल्याला जे खरंच साजेसं आहे, आपल्या अंतरंगाशी खऱ्या अर्थानं जे जुळणारं आहे, त्याच दिशेने आपण चालायला लागतो. सगळे करतात म्हणून काही करण्याची गरज राहत नाही. आणि जेव्हा आपण असं आपल्या मर्यादा, क्षमता आणि आपल्या गतीचा आदर करतो, तेव्हा आपला जीवनाशी चाललेला जो संघर्ष आहे तो कमी होतो. आपण स्वतःला जबरदस्ती करत नाही. आपण आपल्या लयीत, आपल्या रिदममधून जगायला लागतो. म्हणजे एक ऑथेंटिक लाईफ जगायला लागतो. आपल्या कृती आणि आपलं अंतरंग यांच्यात एक सुंदर अशी सुसंगती साधली जाते. म्हणजे आपण जे विचार करतो तेच बोलतो, जे बोलतो तेच करतो आणि तेच जगतो. आपल्या कृती आणि आपलं अंतरंग यांच्यात अशी ही जी एक सुसंगती साधली जाते, ती सुसंगतीच खऱ्या खऱ्या प्रामाणिकतेचं सौंदर्य आहे.
आपण जेव्हा स्वतःशी प्रामाणिक राहतो तेव्हा आपोआपच आपण इतरांशीही प्रामाणिक राहायला लागतो. आपल्या नात्यांमध्ये कुठलाही दिखावा राहत नाही. मन हलकं, स्वच्छ होतं. इतरांच्या अपेक्षांपासून मोकळं होऊन आपण आपल्या आतला आवाज अधिक खोल, अधिक स्पष्टपणे ऐकायला शिकतो. आणि मग आपल्याला जाणवतं की हा प्रामाणिकपणा म्हणजे कुठलंही स्किल किंवा टेक्निक नाही, तर तो म्हणजे आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनातलं जगणं आहे, जिथे आपण स्वतःला फसवत नाही, फक्त स्वतःकडे पाहतो, शिकतो आणि वाढतो, विकसित होतो. अशा साधेपणातच जीवनाचे छोटे छोटे क्षण, छोटे छोटे निर्णय अगदी सहज, स्पष्ट आणि खरे बनतात. आणि शेवटी आपल्या अंतर्मनात एक शांत स्थिरता निर्माण होते, जिथे आपण जे आहोत, जसे आहोत तसं स्वतःला स्वीकारलेलं असतं. आणि त्याच्या परिणामी आपलं जीवन हळूहळू हलकं, शांत आणि अधिक जिवंत वाटायला लागतं. स्वतःशी प्रामाणिक राहणं म्हणजे पूर्णपणे निर्दोष होणं नाही, तर आपण जसे आहोत तसे, म्हणजे आपल्या गुण आणि दोषांसहित आपण जसे आहोत तसे स्वतःला स्वीकारून कुठलाही कमीपणा किंवा कुठलाही अहंभाव न ठेवता जगणं म्हणजे स्वतःशी प्रामाणिक राहणं. Being true to oneself. थोडक्यात काय तर आपल्या क्षमतेप्रमाणे म्हणजे यथाशक्ती आपलं मन आणि मुख एक ठेवून जगणं म्हणजे स्वतःशी प्रामाणिक राहणं. आपण परत भेटू. प्रणाम. धन्यवाद.